श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष गुरुवारी दिवसातून 4 वेळा लक्ष्मी तुमच्या दाराशी येईल. मित्रांनो, ही एक चूक तुम्ही केली तर लक्ष्मी परत फिरते. महिलांनो, ही वेळ ओळखा, लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येते. नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशी एक गोष्ट जाणून घेणार आहोत जी अत्यंत थोड्या लोकांना माहीत आहे आणि जी व्यक्ती हे रहस्य जाणते तिच्या घरात लक्ष्मी स्थिर राहते, पैसा वाढत जातो, नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतात आणि घरात सुख समृद्धी कायम राहते. आपण बोलत आहोत मार्गशीर्ष गुरुवार, लक्ष्मीचा सर्वात प्रिय काळ, जेव्हा देवी लक्ष्मी स्वतः श्रीहरी विष्णूंच्या आदेशाने 4 वेगवेगळ्या वेळा घराच्या दाराशी येते. बहुतेक लोकांना हे माहीतच नसतं, लक्ष्मी दाराशी येऊन आहे आणि स्त्री आपल्याच हाताने तिचा अपमान करते. ती परत निघून जाते आणि नंतर लोक म्हणतात, माझ्या घरात पैसा स्थिर राहत नाही, आमच्याकडे येणारा पैसा कुठेतरी वाहून जातो, कष्ट जास्त पण फल कमी, मनात खूप ताण. हे सगळं का होतं माहिती आहे? लक्ष्मीला ओळखता येत नाही आणि तिला थांबवण्याचं तंत्रसुद्धा माहिती नसतं. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घेणार आहात मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मी 4 वेळा तुमच्या दाराशी कशी येते. 2. त्या चारही वेळा तुम्हाला कोणते संकेत मिळतात. 3. त्या क्षणाची योग्य ओळख कशी करायची. 4. देवी आल्यावर तिचं स्वागत कसं करायचं. 5. कोणत्या चुका झाल्या तर लक्ष्मीचा अपमान होतो. आणि 6. कसा करायचा लक्ष्मीचे आवाहन याचा एक उपाय ज्यामुळे देवी घरात स्थिर राहते. मित्रांनो, पुढचे काही मिनिटं तुमच्या जीवनात मोठा बदल घडू शकतात, कारण ज्ञान हेच खरं धन आहे. मार्गशीर्ष महिना कशासाठी पवित्र मानला जातो? मित्रांनो, लक्षात ठेवा, हा महिना विष्णूंचा महिना, गुरुवार, गुरु आणि श्रीहरी विष्णूंचा दिवस. विष्णू म्हणजे लक्ष्मी यांना बोलावतो. ब्रह्मांडीय ऊर्जा पिवळ्या रंगाची सर्वाधिक सक्रिय.
या महिन्यात एक विशेष गोष्ट होते. घरातील धन ऊर्जा बदलते. घरात स्थिर ऊर्जा असली तर पैसा वाढतो. घराबाहेर अडथळा, राग, वाद या नकारात्मक गोष्टी असतील तर पैसा टिकत नाही. त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मी काही विशिष्ट वेळांना पृथ्वीवर सक्रिय होते आणि चार दिशातून घराकडे फिरते. या कारणानेच काही घरात अचानक पैसा येऊ लागतो, काहींना चांगल्या संधी मिळतात, तर काही घरात अचानक खर्च वाढतात. कारण घरातील ऊर्जा त्या क्षणी कशी आहे हेच महत्त्वाचं ठरतं. ही महत्त्वाची आणि सर्वात गूढ माहिती या चार वेळा ओळखणं अत्यंत आवश्यक आहे. पहिली वेळ सूर्योदयाच्या आधीची ब्रह्ममुहूर्त. भेट वेळ पहाटे 4:10 ते 5:10. ही वेळ ऊर्जा शुद्ध होण्याची वेळ आहे. देवी संकेत काय देते तर घरात अचानक शांतता, दिव्याची ज्योत सरळ उठते, अंगण किंवा दाराजवळ मंद वारा, काही वेळा पाखरांची कुजन, मनात प्रसन्नता, स्वप्नात पिवळा किंवा सुवर्ण नाहीतर कमळाचे दर्शन. आता स्वागत कसं करायचं? दारासमोर पिवळा हळदीचा दीप, घरात शांत मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय. स्त्रियांनी केस विंचरलेले, मन शांत ठेवणे. दाराच्या आत उजव्या बाजूला छोटं शुभ स्वास्तिक. लक्ष्मीचा अपमान काय? दार अस्ताव्यस्त, पादत्राणे विस्कटलेले, स्वयंपाकघर घाण, स्त्रियांचे केस मोकळे व गुंतलेले आणि राग, वाद आणि मोठा आवाज. दुसरी वेळ आहे सूर्योदय ते सकाळी सुवर्ण ऊर्जा वेळ 7:10 ते 8:30. या वेळेला देवी घरातील कर्म ऊर्जा तपासते. दाराजवळ पक्षी बसणे, घरात सूर्योदयाचा प्रकाश तिरकस येणे, मनात अचानक नवीन कल्पना येणे, घरात हलका सुवास असणे, ही आहेत लक्षणे लक्ष्मी घरात येण्याची. असे स्वागत करा लक्ष्मीचे. मुख्य दरवाजावर पिवळी फुले, घरात घंटा किंवा शंखनाद आणि दार उघडा म्हणजेच अनलॉक करा. अपमान करणे, झाडू मारणे, पाणी फेकणे, भांड्यांचा आवाज, घरात कचरा हे त्यावेळी लक्ष्मीला माघारी पाठवण्याची लक्षणे.
तिसरी वेळ दुपारची स्थैर्य भेट. वेळ 12:10 ते 1:20. ही वेळ देवी लक्ष्मी घरात स्थिर ऊर्जा पाहते. या वेळेला केलेला उपाय खूप प्रभावी असतो. दाराजवळ सावली हलते, अचानक प्रसन्न वाटणे, आर्थिक गोष्टी आठवणे, मोबाईल, कोणीतरी पैशांबद्दल बोलणे, हे संकेत आहेत लक्ष्मी येण्याचे. घरात तुपाचा छोटा दिवा लावा. देवीसमोर पिवळा नैवेद्य, केळी किंवा दूध शेवई. आता हे येताना वातावरण शांत असतं. अपमान, घरात वाद, अनावश्यक बोलणे, रागराग करणे टाळा. नंबर 4, चौथी वेळ संध्याकाळची अंतिम भेट. वेळ सूर्यास्तानंतर 45 मिनिटे, साधारण 6:15 ते 7:30. या वेळेला देवी घरात प्रकाश शोधते. घरातील दिवा चमकणे, अचानक थोडी हवा आत येणे, घरात प्रकाश उजळ वाटणे, दारातून बाहेरून हलका सुवास येणे. घरात प्रकाश उजळ वाटणे, दारातून बाहेरून हलका सुवास येणे. आता यावेळी असे करा लक्ष्मीचे स्वागत. घरात 5 मिनिटे श्रीसुक्त किंवा लक्ष्मीस्तोत्र, दाराजवळ दीप आणि पाण्याचा कलश ठेवा. मुख्य दिव्याची ज्योत स्थिर ठेवणे. अशा पद्धतीने अपमान करू नका. दार आणि घर अंधारात ठेवा. तुटलेला दिवा, घाणेरडा पायपुसणी, चटई दरवाजात कसेही ठेवणे. मुलगी, पत्नी किंवा आई, देवी लक्ष्मीला सर्वात जास्त कोण आकर्षित करतं? स्त्रीच्या मनातून निघणारी ऊर्जा. यानुसार 7 चुका टाळणे आवश्यक आहे. नंबर 1, केस ओले ठेवणे. नंबर 2, घरात रागाने बोलणे. नंबर 3, दारात अंधार ठेवणे. नंबर 4, पर्स, कपाट अस्ताव्यस्त ठेवणे. नंबर 5, तुटलेली भांडी वापरणे. नंबर 6, गुरुवारी काळा रंग. नंबर 7, अन्न वाया घालवणे. मित्रांनो, हा उपाय करा आणि 4 वेळा येणारी लक्ष्मी तुमच्या घरात थांबते. दार शुद्धीकरण, पाणी, हळद, दारासमोर गोल किंवा अर्धगोल रचना, 3 ठिपके आणि विष्णूंचे प्रतीक. पिवळं आवाहन, पिवळं फूल, पिवळी दोरी, पिवळा दीप, एक छोटा पिवळा दीप आणि 11 वेळा मंत्र ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. शांतपणे, संथ गतीने. मित्रांनो पहा, प्रकाश द्वारतंत्र, दारात दीप उजळ, एक तांदूळाचा अक्षताचा बिंब, सुगंध, कापूर, अत्तर, 1 घरात नेहमी उजवा दिवा, 2 पर्समध्ये 3 वस्तू, कमळ, पिवळी दोरी, 5 रुपयाचे स्वच्छ नाणे.
मित्रांनो, घरात आवाज, वाद, राग हे कमी. नंबर 4, पाण्याचा लोटा उजवीकडे. नंबर 5, दर गुरुवारी पिवळी वस्तू अर्पण करणे. आज जे ज्ञान तुम्ही ऐकलात ते फक्त ज्ञान नाही, ती ऊर्जा आहे. मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मी 4 वेळा दाराशी येते. ती काही वेगळ्या रूपात येत नाही मित्रांनो, ती येते म्हणजे प्रकाशात, हवेत, शांततेत आणि आशीर्वादात. या संकेतांमध्ये काही गूढ असतं. तिला ओळखा, तिचे स्वागत करा आणि तिची कृपा तुमच्या घरात स्थिर होऊ द्या. लक्ष्मी स्थिर राहिली की पैसा, सुख, समृद्धी, शांती सगळं तुमच्याच पाठीमागे येतं. मित्रांनो, ही माहिती आपल्याला आवडली असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.